लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन आलिंगन मोठ्या.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा
समर्पयामि।
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं
जानकीनायकं रामचन्द्रं।
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। जज्ञेन जज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नतेहनाकं महिमाण स्वचन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे। समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्या ईशा सार्वं सर्वशतन्तादा प्रातात् पृथिव्ये समुद्रपर्यन्तायाम् एकराळिते तदत्तेष श्लोकोद्वितमर्धा परिवेष्टावर्तस्यावसन्नगरे
आवीक्षतस्य कामप्रे
विश्वे देवासवासुदेति। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो श्री दत्तात्रय प्रचोदयात्। अत्रिनंदनाय अनुसूयाय पुत्राय श्री परमेश्वर दत्तात्रय प्रचोदयात्। चौकोनी मंडळ करा. स्वा स्वा समाना स्वा अपाना स्वा उदाना स्वा ब्रह्मणे स्वा. मागं दिलं नाही का आरती? तीन वेळा पाणी फिरवा. दत्तात्रय देवता ब्रह्मानंद अन्नदान सेवा दत्तात्रय देवता. परत हातावरून चौथ्या पाणी सोडा. हस्त प्रक्षालन, मुख प्रक्षालन, मध्यम पाणी प्रार्थना करावी, प्रसाद ग्रहण करावा. ठेवा. जाऊ तो पांडुरंगाला नैवेद्य दाखवा. विष्णू गुरुर्देवो हा मंत्र सगळ्यांनी माझ्या बरोबर म्हणायचा आहे. ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुर्ब्रह्मा।
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अवधूत चिंतन दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा बोला। दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। वाडपूर्व भजन। दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा। टाळी मुखांना सगळे। दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा। पुरुष मंडळी आवाज येतो ना टाळीचा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा। दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा। दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा। वाढ पूर्ण होईपर्यंत भजन चाळी करायचं पाठीमागं।
पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, संत कुर्मदास महाराज की, अवधूत चिंतन। अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सदैव सर्वकाळ सुखी भव। सुरू करा. ताट जाताना चेप होता, आपापलं ताट जाताना त्या टाकीला धुवायचं. तिथे पिण्याच्या पाण्याची जारची जार आणलं का रे? पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली असते. ताट त्या नळाला धुवा, ती पिण्याच्या पाणीच आहे. आपापलं ताट धुवायचं, एक दिवस स्वच्छ ताट धुवायचं, जागेला आणून ठेवायचं. ताटामध्ये जाताना एक शीत जर ठेवला तर उभारून खायला लावलं जातं बरं का. ताटात एक शीत जरी तुम्ही ठेवला तर उभारून खायला लावला जातो. प्रसाद मागून घ्या, भरपूर घ्या. ताटामध्ये ठेवल्यास उभारून खायला लावलं जातं. मान अपमान इथं काय नसतो. देवाच्या दारात आहे, देवाचा प्रसाद खाताय, घरी खा, कुठे खा. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, मिळवायसाठी किती वेळ लागतो, पिकवायला किती वेळ लागतो आणि वाया घालवायला किती वेळ लागतो. आपल्यालाही वाढदिवसानिमित्त अशी जर पंगत करायची असेल, केक कापून तोंडाला फासून गाडीवर बसून कुठं केक कापण्यापेक्षा अशा अन्नदान सेवा करा आणि दीर्घायुष्याबद्दल प्रार्थना करा. एक अन्नदान सेवा 7,500 रुपये खर्च येतो. पुण्यतिथी असेल, लग्नाचा वाढदिवस असेल, मुलांचे असतील, स्वतःचा वाढदिवस असेल, एक वाढदिवस या अन्नछत्रात करा. यूट्यूबला इथला चॅनल आहे दत्तगुरु अन्नछत्र टाका. घराघरामध्ये आरती अन्नदान सेवा पोचावी ह्यातून चालू केलेला चॅनल आहे. त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढेही सगळ्यांना पाठवा अवश्य. गुरुदेव दत्त.